दरवर्षी प्रमाण आषाढी वारीला जगदगुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूवरून निघतो या सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी त्या ठिकाणी जमा झालेले असतात परंतु बांधवांनो ज्या वेळेला देहू तुकाराम महाराजांची पालखी निघते त्यावेळेला पहिला विसावा पालखीचा हा जवळच असणाऱ्या अनगडशा बाबांच्या दर्ग्यामध्ये असतो आणि त्याच ठिकाणी कीर्तन आणि आरती होऊन पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होतो बांधवांनो ही जी परंपरा आहे ना ती चारशे वर्षाची परंपरा आजही चालू आहे संत तुकाराम महाराजांच्या वंशजांनी ती जपली काय आहे परंपरा ही विचार करा बांधवांनो हिंदू आणि मुस्लिम हे ऐक्याच प्रतीक काय आहे हा पुरावा त्या ठिकाणी दाखवलाय हो बघा तर बांधवांनो संत तुकाराम महाराज अनगडशाह बाबांच्या दर्ग्यामध्ये का भेटायला जातात त्यांना तर बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी शेकडो वर्षापूर्वी आपल्या शिष्याला दिलेलं वचन पाळले आज सुद्धा अनगडशा बाबा हे संत तुकाराम महाराजांना गुरु मानत होते आणि स्वतःला शिष्य तर बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी वचन दिले बघा शेकडो वर्षापूर्वी की मी तुम्हाला भेटायला येत जाईल वर्षातून एकदा काय आहे ती परंपरा काय आहे ते नातं खरीखुरी माहिती युट्यूबवर प्रथमच पाहणार आहोत आपण कुठलीही जातपात नाही देवापुढं भक्त ही एकच भक्त जात असते म्हणायचं भक्त आणि देव असं एक त्रुट प्रकारचं नात असत तर बांधवांनो काय आहे रहस्य अनगड शाह बाबा आणि संत तुकाराम महाराज यांच्याबद्दलच त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोठिवेशन चॅनल तर बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण ही भगवंताचीच भक्ती केली आणि या भक्तीविषयी माहिती अनगड शाह बाबापर्यंत पोहोचली आणि अनगड अनगड शाह जी गुरु होते त्या गुरूंनी सांगितलं की तुझ्या हातातला जो कटोरा आहे ज्या ठिकाणी भरल ते तुझे गुरु तर बांधवांनो अनगड शाह बाबा जवळजवळ काशीवरून निघाली होती अनेक ठिकाणी गेले अनेक ठिकाणी राजांच्याकडे मदत मागितली कटो रा कटो रा कटोरा भरण्यासाठी परंतु कुणाच्याही हातून तो कटोरा भरलाच नाही कित्येक राजाने त्या कटोऱ्यामध्ये धान्य टाकलं जे काय दान केलं परंतु कटोरा भरला नाही फिरत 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 बांधवांनो महाराष्ट्रामध्ये आले देऊ या ठिकाणी जवळपास पुण्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना समजलं की देहू गावामध्ये संत तुकाराम नावाचे एक ग्रस्त आहेत जे की पांडुरंगाचे भक्त आहेत प्रत्येक क्षण पांडुरंगाची भक्ती करतात तेच तुमचा कटोरा भरू शकतील त्याचवेळी बांधवांना शोध घेत घेत अनगडशा बाबा संत तुकाराम महाराजांच्या घरी आले आणि त्या ठिकाणी बांधवांना विशेष म्हणजे संत तुकाराम महाराज घरामध्ये नव्हते आणि त्यावेळेला संत तुकाराम महाराजांची मंडळी आणि मुलगी होती मुलं खेळत होती त्या ठिकाणी अनगडशा बाबांनी आवाज दिल्यानंतर संत तुकाराम महाराजांची हो जी मुलगी आहे भागीरथी ती पीठ घेऊन आली ती बघा नुसतं पीठ फक्त हाताला लागलं पीठ होतं मी भिक्षा देते आईनं फटका मारला हातावरती परंतु भागीरथी पळत बाहेर आली घरातून आणि तो पिठानं भरलेला हात बघा फक्त त्या कटोऱ्यामध्ये झाडला आणि शनारधात तो कटोरा पिठानं भरून होऊ लागला अनगडशा बाबा त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले त्यांना वाटलं हेच तुकाराम महाराज आहेत त्यावेळी भागीरथीने सांगितलं की मी संत तुकाराम महाराजांची मुलगी आहे म्हणून म्हणजे विचार करा अनगडश्या बाबांनी ओळखलं की तुकाराम महाराजांची भक्ती एवढी किती मोठी की कि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळीकडे फिरलो मी परंतु माझं कटोरा कुठेही भरला नाही याच ठिकाणी महाराजांच्या घरी भरला त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज आले संत तुकाराम महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाले त्यांना गुरु मानलं त्यावेळी अनगडश्या बाबांनी संत तुकाराम महाराज आला आणि तिथून पुढचा जो काळ आहे ते अनगड शाह बाबांनी संत तुकाराम महाराजांच्या बरोबर घालवला वारकरी संप्रदायामध्ये सामील झाले अनगडशाह बाबा अनेक ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला सुद्धा अनगडशाह बाबा हजर राहायचे त्याची पुरावे आहेत बांधवांनो आज जो दर्गा आहे देहूमधला अनगडशा बाबांचा ती जी जागा आहे ती संत तुकाराम महाराजांनी अनगडशा बाबांना दिली दर्ग्यासाठी दर्गा बांधायसाठी आणि त्या ठिकाणी आजही दर्गा मोठ्या दिमाखात उभा आहे आणि त्यावेळी बांधवांनो संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले परंतु आपल्या शिष्याला वचन दिलं की चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी तुला भेटायला येईल बांधवांनो शेकडो वर्षाचा काळ गेला जवळजवळ बघा ही चारशे वर्षाची परंपरा आहे संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून ज्या वेळेला निघते त्यावेळेला इनामदार साहेब जो वाडा आहे तिथून पालखी खांद्यावर आणली जाते अनगड बाबांच्या दर्ग्यापर्यंत हिंदू मुस्लिम ऐक्याचा पराव आहे बांधवांनी विचार करा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हे ज्वलंत उदाहरण त्या ठिकाणी दिलं जातं बघा संत तुकाराम महाराजांच्या पालखीच आणि बांधवांनो अनगड बाबांच्या दर्ग्यात गेल्यानंतर पालखी मेघडंबरीत या ठिकाणी ठेवली जाते मेघडमरी म्हणजे कीर्तन आरती करण्याची जागा आणि त्याच ठिकाणी बांधवांनो कीर्तन आणि आरती होते विसावा होतो आणि संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होते हे रहस्य बांधवांनो हा प्रसंग पाहून की लाखो लोक हा एवढा मोठा सोहळा अखंड विश्वाला जीवन जगावं कस सर्व जाती धर्मांनी एकत्र करून दिशा दाखवणारा सोहळा म्हणजे वारकरी संप्रदाय आणि अनगड शाह बाबांच्या दर्ग्यात आल्यानंतर त्या ठिकाणी कीर्तन होतं आरती होते आणि विशेष म्हणजे सांगायचं बांधवांनो अनगड शाह बाबा ही वारकरी संप्रदायातच सामील झाले पुढे भेट झाल्यानंतर तुकाराम महाराजांची आणि आजही बांधवनो त्या ठिकाणचा पुरावा आपल्याला मी सांगतो की अनगड शाह बाबांच्या दर्ग्यात ज्या वेळेला उर्रुस असतो त्यावेळेला या दर्ग्यामध्ये कुठलीही आत कुर्बानी दिली जात नाही आजही त्या ठिकाणी बांधवांनो दर्ग्यामध्ये गोड नैवेद्य दाखवला जातो बाबांच्या समाधी समोर तर बांधवांनो दर्गा कसा दिसतो तर बांधवांना या दर्ग्याच्या गाभाऱ्यामध्ये कबर आहे आणि कबरीवरती चादर आहे उर्दू लिपीत लिहिलेला आहे सुंदर अशा गुलाबाच्या फुलांनी मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेली कबर आहे आणि बांधवांना एका भिंतीच्या देवळीमध्ये दे चोवीस तास तेलाचा दिवा असतो भिंतीवरती चांदणी आणि चंद्र यांची सुंदर अशी प्रतिकृती आहे आणि बांधवांना विशेष या महाराष्ट्राला देशाला दिशा दाखवणारा दर्गा आहे बघा तर बांधवांना विचार करा दर्गा मुस्लिमांचा परंतु पुजारी या ठिकाणी हिंदू आहे बांधवांनो आणि या ठिकाणी त्या पुजाऱ्यांची नावं बांधवांनो ज्येष्ठ नागरिक आहेत पोपट बिरदवडे आणि गोविंद मुसुगडे तर बांधवांनी या दर्गाची पुजारच्या पाहतात तिसरी पिढी आहे त्यांची बघा चारशे वर्षाची परंपरा आजही संत तुकाराम महाराजांच्या वंशांनी चालू ठेवली बघा सगळ्या समाजाला राहू कसं एकोप्यानं यासाठी महाराजांनी ठेवलेला हा पुरावा बघा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी ठेवलेला पुरावा आज समाजासाठी जीवन जगावं कसं हा दिशा दाखवते तर बांधवांनो आषाढी वारीला पालखी निघल्यानंतर संत तुकाराम महाराजांची इथं का थांबते एक रहस्यमय अशी सुंदर अशी खरीखुरी कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या ज्या गावातून व्हिडिओ पाहत आहे त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा जय हिंद जय भारत